नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान केंद्रात कोणाचीही सत्ता आली तरी मंत्रिपद कायम असलेल्या रामदास आठवलेंनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने आपल्या पक्षाला दहा ते बारा जागा द्याव्यात अशी मागणी केली आहे. लोकसभेलाही आठवलेंनी जागांची मागणी केली होती, परंतु त्यांना एकही जागा देण्यात आली नव्हती. यामुळे आता तरी आधीच आपल्यासाठी जागा सोडविण्यासाठी झगडत असलेली भाजपा आठवलेंच्या पक्षाला जागा देणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दरम्यान आरपीआय आठवले गटाचे प्रमुख रामदास आठवलेंनी सांगितले की त्यांचा पक्ष पक्षाच्याच निवडणूक चिन्हावर लढणार आहे. विदर्भात आम्हाला तीन ते चार जागा हव्या आहेत. यामध्ये उत्तर नागपूर, उमरेड, उमरखेड आणि वाशिम हे मतदारसंघ मिळावेत अशी मागणी करणार आहे. त्याचबरोबर महायुतीमध्ये तीन मोठे पक्ष असून भाजपला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ जागा लढवायच्या आहेत. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी किती जागा लढवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महायुतीतच जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी रस्सीखेच सुरू असताना आणखी एक घटक पक्ष रिपाई आठवले गटाने दहा ते बारा जागांची मागणी केल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान आम्ही संभाव्य एकोणावीस मतदारसंघाची निवड केली आहे, ते आम्ही महायुतीतून लढणार आहोत. यापैकी कमीत कमी दहा ते बारा जागा आम्हाला मिळतील अशी अपेक्षा आहे. तिन्ही पक्षांनी त्यांच्या त्यांच्या वाट्याला आलेली प्रत्येकी चार जागा आपल्याला सोडाव्यात अशी मागणी आठवलेंनी केली आहे. महायुतीच्या सरकारमध्ये आम्हाला मंत्रिपद देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु अजित पवार आल्याने ते आम्हाला मिळाले नाही, अशा शब्दात आठवलेंनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान येत्या काही दिवसात राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाने पहिली यादी जाहीर करत आघाडी घेतली आहे, तर मोठे पक्ष एकमेकांचे मोहरे फोडण्याच्या कामी लागले आहेत. विधानसभेत भाजपचे एकशे तीन, शिवसेना चाळीस, राष्ट्रवादी एक्केचाळीस, राष्ट्रवादी शरद पवार गट तेरा आणि इतर एकोणतीस आमदार आहेत.